मित्रांनो, GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पोलीस कसे बनायचं आणि पोलीस भरती कशा प्रकारची असते, त्याच्यामध्ये तुमचं वय किती असतं, पात्रता कोणती असते, पदं कोणकोणती असतात, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत घेऊया. हा व्हिडिओ पूर्ण पहा. ज्या मुलांना किंवा मुलींना पोलीस बनायचं स्वप्न असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला या व्हिडिओमधून तुम्ही पोलीस कसं बनू शकता याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल. सुरुवातीला पोलीस बनण्यासाठी आपल्याला काय काय महत्त्वाचं असतं ते पाहूया. याच्यामध्ये जी समजा एखादी पोलीस भरतीची जी व्हॅकन्सी येते ती कशा प्रकारची असते, त्यामध्ये पोस्ट कोणकोणते असतात ते पाहूया. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या व्यतिरिक्त एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पोलिसाची रँकिंग कशी असते, पोलीस समजा तुम्ही स्टार्टिंगला पोलीस बनलं तर तुम्ही कुठपर्यंत तुमची पोस्टिंग होऊ शकते याची सविस्तर माहिती आपण एका नवीन व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यामध्ये फक्त आपण जे सरळ सेवेतून म्हणजे जी साधी भरती असते त्याच्यामधून पोलीस बनण्यासाठीची माहिती आहे. जर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये ज्या रँक असतात म्हणजे जे गॅझेटेड ऑफिसर, राजपत्रित अधिकारी असतात त्यांची भरती वेगळी असते, त्याची भरती MPSC आणि UPSCमधून होते. ते व्हिडिओ पण आपण लवकरच पाहूया. पण याच्यामधून जी सरळ सेवेमधून जी भरती केली जाते ती इथे आपण पाहूया. तर पोलिसाची जी पदे असतात सरळ सेवेतून ती पोलीस शिपाई, पोलीस वाहनचालक म्हणजे जे पोलिसांचे ड्रायव्हर असतात, मोठमोठे व्हॅन असतात ते चालवण्याचं काम तुम्ही करू शकता, ते पोलीस वाहक चालक असतात. त्यानंतर बँड्समॅन म्हणजे आपण जे ध्वजारोहण असतं 26 जानेवारी 15 ऑगस्ट या रोजी जे परेड घेण्याचं काम करतात, जे वाजवण्याचं काम करतात ते पदं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर सशस्त्र पोलीस आहे, त्यानंतर कारागृह शिपाई जे पदं असतात. आता कारागृह शिपाई म्हणजे जे मोठमोठे जेल असतात त्यामध्ये जे पोलीस कर्मचारी ते इथून भरती केले जाते. अशा प्रकारे इथे तुम्हाला पोस्ट पाहायला मिळेल. आता तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर याची फी किती असते ते पाहूया. तर जे ओपन कॅटेगरीमध्ये असतात, ओपन कॅटेगरी म्हणजे जे खुला प्रवर्ग म्हणतो आपण, त्याच्यासाठी या फॉर्मची जी फी आहे 450 रुपये असते. आणि जी कॅटेगरीमध्ये असतात म्हणजे OBC, SC, STमध्ये असतात त्यांच्यासाठी 350 रुपये अशी फी आहे. आता ही फी वर्षानुसार फ्लक्च्युएट होऊ शकते. म्हणजे आज आपण व्हिडिओ बनवतो त्याची फी सध्या ही आहे. बोर्ड जर भविष्यामध्ये याची भरती आली असेल पोलीस भरती तर त्याची फी 1000 रुपये असू शकते. त्यामुळे ते वर्षानुसार फी बदलणार, हे लक्षात घ्या. पोलीस भरतीमध्ये आता पात्रता पाहूया की तुमची ही पात्रता या भरतीसाठी तुम्ही पात्र ठरू शकता का, किंवा तुम्हाला भविष्यामध्ये जी पण भरती येईल त्याच्यामध्ये तुम्ही पात्र आहात का, तुमच्याकडे काय असायला पाहिजे ती समजून घ्या. मुलं आणि मुली अशा दोन्ही पोलीस भरतीसाठी पात्र असतात, पण त्यांचे जे कॅटेगरी आहे ते वेगवेगळी असू शकते. मुलींसाठी स्वतंत्र जागाची तरतूद असते हे सरकारनं ऑलरेडी सांगितलं. आणि जेव्हा जाहिरात पण येते तेव्हा मुलींची स्पेशल भरती आणि किती जागा आहे हे सांगतात आणि मुलांच्या किती जागा आहे ते पण तिथं उल्लेख असतो.
आता या पोलीस भरतीमध्ये जी येणारी असेल किंवा भविष्यामध्ये कोणती भरती येईल त्याच्यामध्ये तुमचं वय हे लक्षात घ्या. कमीत कमी 18 वर्षापासून तुमची सुरुवात असते. म्हणजे तुम्ही 18 वर्षाचा असेल तिथून तुम्ही फॉर्म भरणं सुरू करू शकता, तुम्ही तयारी करू शकता. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्या वयाच्या 33पर्यंतचा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये नसाल म्हणजे तुम्ही ओपन प्रवर्गात असाल तर तुम्ही 28 वर्षापर्यंत म्हणजे कमीत कमी 28 वर्षापर्यंतच पोलीस भरती देता येते. आणि जर OBC SC STमध्ये असाल तर तुम्ही 33 वयापर्यंत हा फॉर्म भरू शकता आणि पोलीस बनू शकता. पण जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 28पेक्षा जास्त असायला तुमचं वय नसायला पाहिजे. आणि कॅटेगरीमध्ये असाल म्हणजे OBC SC STमध्ये असाल तर तुम्ही 33 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर फॉर्म भरू शकत नाही. आता वय कॅल्क्युलेट कसं करायचं तर तुम्ही ऑनलाईन एक गुगलवर जाऊन एज कॅल्क्युलेटर असं सर्च करा. तिथे तुम्हाला तुमचं वय टाकून डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर आताच्या सध्याचं वय किती आहे ते तिथे तुम्हाला समजेल. तर तुम्ही त्याच्यानुसार तुमचं वय किती त्याच्यानुसार तयारी करा. आता आपण सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया पाहूया की पोलीस बनण्यासाठी तुमचं फिजिकल फिटनेस कशी असायला पाहिजे. मुलं आणि मुली या दोन्हीपैकी जर व्हिडिओ पाहत असाल तर त्यांच्यासाठी एक चांगली महत्त्वाची माहिती अशी की तुमची जी उंची असते पोलीस भरतीमध्ये ही खूप महत्त्वाची मानल्या जाते. कारण की गेल्यानंतर भरती जेव्हा होते, आता पहिलं स्टार्टिंगला पेपर व्हायचा, पण आता फिजिकलवर महत्त्व देतात. तर फिजिकल फिटनेसनुसार जर तुम्ही तिथे गेले तर तुमची उंची ही मुलांची उंची ही 165 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही 5 फूट 4 इंचाचे किंवा 5 फूट 5 इंचाचे असायला पाहिजे. जर तुम्ही तुमची हाईट मोजली नसेल तर हाईट मोजून घ्या. तुमची कमीत कमी उंची 165 सेंटीमीटर असायलाच पाहिजे, त्याच्यावरती जास्त असले तरी चालेल. आणि जर तुम्ही सशस्त्र पोलीस दलामध्ये जर मुलांची जी हाईट आहे म्हणजे जे गनमॅन असतात, जे रायफलमॅन असतात, त्यांची जर म्हणजे कोणतेही SSB आपण म्हणतो, त्यानंतर CRPF SRPF ज्या भरती असतात त्याच्यामध्ये तुमची हाईट 167 सेंटीमीटर असायला पाहिजे. आणि जी मुलींची हाईट आहे तर ती 150 सेंटीमीटर असायला पाहिजे. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मुलांसाठी 165 साधी भरती पोलीस आणि SRPF CRPF जर लागायचं असेल तर 167 सेंटीमीटर आणि मुलींची जी हाईट आहे ती 150 सेंटीमीटर, ही दोन्हीकडे पण चालतं. तर मुलींची हाईट तुम्ही मोजा आणि मुलांना तुम्ही तुमची हाईट मोजा. जर तुमची एवढी हाईट भरत असेल तर तुम्ही पोलीस भरतीसाठी फिजिकल फिटनेसमध्ये कामी येता. आता जर तुमचं वजन हे महत्त्वाचं असतं, म्हणजे आपण कुपोषित पण नसायला पाहिजे. तुमचं वजन हे मुलांचं वजन आहे ते कमीत कमी 50 किलो एवढं असायला पाहिजे. आता जास्त 100 किलोचेही नको, तर तुमचं कमीत कमी 50 भरायला पाहिजे. जास्त थोडं असेल तर चालतं, 60-70पर्यंत चालतं. आणि मुलींचं जे वजन असतं तर ते 45 किलो, कारण की मुली खातपीत कमी असतात, काही काही असतात पण त्यांचं वजन कमी भरतं, तर त्याच्यामुळे तुमचं मुलींचं वजन हे 45 किलोपेक्षा कमी नसावं, हे महत्त्वाचं. म्हणजे मुलांचं 50 किलो आणि मुलींचं 45 किलो. दोन फिजिकल फिटनेस आपण पाहिलं, उंची आणि वजन. आता समोर पाहूया.
आता आपण शिक्षण कोणतं पूर्ण असायला पाहिजे ते समजून घ्या. पोलीस भरती करायची असेल तर तुमचं कमीत कमी शिक्षण हे 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. म्हणजे तुमची जर तुम्ही 12वी झाले असेल आणि तुमचं 18 वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता, सर्व सेवेची तयारी करू शकता. आणि जर तुम्ही ड्रायव्हर आणि बँड्समनसाठी जर जात असाल तर तुमचं शिक्षण कमी पण 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे, हे महत्त्वाचं. तुम्ही 10वीवर फॉर्म भरू शकता. बँड्समन आणि जे ड्रायव्हर असतात त्यांची भरती ही 10वीच्या बेसवर असते, तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता तुमच्याकडे जी कौशल्य असतं म्हणजे तुमच्याकडे काय गरजेचं आहे तुमच्यामध्ये, तर ते पाहूया. तुम्ही ड्रायव्हर पदासाठी जर अर्ज करत असाल तर तुम्हाला तुमच्याकडे वाहन चालवता आलं पाहिजे आणि तुमच्याकडे बॅच बिल्ला किंवा वाहनाचं लायसन्स असायला पाहिजे की आम्ही ड्रायव्हर आहे बा, हे महत्त्वाचं. त्यानंतर तुम्ही बँड्समन जर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे तुम्हाला ते वाद्य वाजवता आलं पाहिजे की जे गव्हर्मेंटचे जे वाद्य फिक्स आहे ते वाजवले आलं पाहिजे. त्यानंतर त्याची तुम्ही जर समजा एखादे क्लास किंवा कुठं वैयक्तिक ठिकाणी गेला असेल त्याचा फायदा नाही, पण तुम्ही एखाद्या नोंदणीकृत संस्थेकडून प्रमाणपत्र मिळवलं असेल, म्हणजे तिथे क्लास लावला असेल, तिथे शिकवले असेल आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कारण की फॉर्म भरताना बँड्समनचा फॉर्म भरत असाल तर तुम्ही सर्टिफिकेट जोडलं तुम्हाला रिझर्वेशन असतं. आणि कोणत्याही पद्धतीने दिव्यांग आणि अपंग म्हणजे जे फिजिकल हँडिकॅप जे मुलं किंवा मुली असेल ते पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकत नाही. इथे पूर्ण फिजिकल फिटनेस महत्त्वाचे असते. त्यामुळे लक्षात घ्या, दिव्यांग आणि अपंग जे मुलं मुली असतात त्यांना इथे चान्स मिळत नाही, त्यामुळे तुम्ही दुसरी तयारी करू शकता. आता आपण पोलीस भरतीची तयारी कशी करायची याबद्दल माहिती घेऊया. पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक चाचणीसोबत लेखी परीक्षेचा अभ्यासही तुम्हाला करणं महत्त्वाचा असतो, कारण की फिजिकल फिटनेस असूनही महत्त्वाचं नाही, तुम्हाला अभ्यास पण गरजेचा आहे. आता आपण त्याचा सिलेबस कोणता असतो ते समोर पाहणारच आहोत, पण अभ्यास पण महत्त्वाचा असतो. आता अभ्यास हा आता मी जेवढे झालेले पेपर आहे मागचे त्याच्या पॅटर्ननुसार सांगतो, कारण की भविष्यामध्ये याचं पॅटर्न बदलू शकतात, कारण की मार्क कमी जास्त करता येतात. तर मी जे आतापर्यंत मागील 10-15 वर्षाचे जे एक्झाम किंवा पोलीस भरती आली त्याचं पॅटर्ननुसार सांगतो. शारीरिक आणि लेखी जी परीक्षा असतील याच्या दोन्ही मिळून तुम्हाला 150 गुणाचा पेपर असतो. म्हणजे फिजिकल फिटनेसमध्ये म्हणजे तुम्हाला गोळाफेक आहे, रनिंग आहे, त्यानंतर हाईट आहे, तुमची उंची आहे, याच्यानुसार तुम्हाला ते गुण दिल्या जातात. आणि जे लेखी पेपर असतो म्हणजे तुमचं फिजिकल फिटनेसमध्ये तुम्ही पास झाले तर तुम्हाला एक रिटर्न एक्झाम असते, लेखी परीक्षा असते, ती दोन्ही मिळून 150 गुणाची हा पेपर असतो. त्यासाठी 50 गुणासाठी शारीरिक चाचणी सांगितलं आणि 100 गुणाची पेपर, असे 150 मार्काचा पेपर आहे. त्याच्यानुसार तुमचा लिस्ट लागत असते. आता पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीस, मग त्यानंतर जे बुलढाणा, जालना अशा पोलिसाच्या भरती असतात आणि महाराष्ट्र पूर्ण जे ऑल ओव्हर महाराष्ट्राची भरती सुरूच असते सर्व सेवेतून. आणि जर तुम्हाला DYSP किंवा IPS अशा पदासाठी जायचं असेल तर तुम्हाला चांगला आणखीन अभ्यास करून MPSC आणि कंबाईन या दोन एक्झाम असतात. कंबाईनमध्ये MPSCमध्ये कंबाईन ही PSIसाठी असते आणि DYSP ही MPSCमध्ये असते आणि UPSCमध्ये IPS अशी वेगवेगळ्या पोलीस भरती आहे. त्याचा अभ्यास आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाहूया. अशा प्रकारच्या हा पोलीस भरती आहे आणि तुम्ही ते तयारी करू शकता. ह्या सरळ सेवेत फक्त हा आपण व्हिडिओ सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून पाहतो, म्हणजे या मुलांना फक्त पोलीस बनायचं तर त्यासाठी. आता आपण शारीरिक चाचणीची जी मैदानी परीक्षेचे जे स्वरूप असतं ते समजून घेऊया. म्हणजे मुलांना आणि मुलींना फिजिकल फिटनेससोबत जे मग आपलं मैदानी चाचणी असते त्याच्यामध्ये कशा प्रकारचे गुण असतात ते समजून घेणार आहोत. आता मुलांसाठी पाहूया की आपल्याला कशा प्रकारचे फिजिकल फिटनेस लागते. तर तुम्हाला गोळा फेकसाठी 15 गुण मिळतात. आता गोळ्याचे जे वजन असतं ते 7 किलो 50 ग्रॅम म्हणजे 7.5 किलोचा गोळा असतो. तो तुम्हाला 8.5 मीटर अंतरावर फेकायचा असतो. म्हणजे तुम्हाला 7.5 किलोचा गोळा 8.5 मीटर अंतरावर फेकायचा असतो. त्याला तुम्हाला 15 गुण आहे. आउट ऑफ फेकला तर 15 मिळतात, जसे जसे कमी फेकसाल तसं कमी गुण मिळतात. आता त्यानंतर सोबत तुम्हाला 100 मीटरची प्रॅक्टिस करावं लागतं, त्याचं तुम्हाला 15 गुण मिळतात. आणि याचा जो कटऑफचा वेळ आहे म्हणजे तुम्हाला 11.50 सेकंदामध्ये तिथे पोहोचायचं असतं. नाही पोहोचला तर त्याच्या गुण कमी मिळतात. आणि 11.50 सेकंद जर तिथं पोहोचला 100 मीटरच्या राऊंडमध्ये तर तुम्हाला आउट ऑफ म्हणजे 15 गुण दिले जातात. तर घरीच 100 मीटरचं अंतर मोजायचं आणि टाईम लावून तुम्ही 11.50 सेकंदात म्हणजे 12 सेकंदाच्या आत तिथे पळता गेला असेल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार. तर घरीच 7.5 किलोचा गोळा, त्यानंतर 100 मीटरची तयारी करा. आणि तिसरं असतं ते 1600 मीटरचं ग्राउंड असतं, तर ते त्यासाठी 20 गुण मिळतात. तर तुम्हाला आउट ऑफ म्हणजे जर कट ऑफ क्लिअर करायचं असेल, आउट ऑफ मिळवायचे असेल तर तुम्हाला 5 मिनटं 10 सेकंदामध्ये तुम्हाला पूर्ण करायचं असतं. हे फक्त मुलांसाठी आहे, मुलींसाठी वेगळं असतं. तर तुम्हाला 7.5 किलोचा गोळा 8.5 मीटर फेकायचा, 100 मीटरची तयारी करा, त्याला 15 गुण आहे, ते पण 11.50 सेकंदामध्ये. आणि 1600 मीटर असतं ते त्याला 20 गुण आहे, तुम्हाला 5 मिनटं 10 सेकंदाची तिथं पोचायचं आहे. तर तुम्ही एवढी तयारी करा, तुमचं फिजिकल क्लिअर झालं तर तुम्ही आपोआप पोलीस बनण्यासाठी तुमचा मार्ग मोकळा होतो. हे तुमचं फिजिकल आणि पेपर आपण त्याची माहिती थोडं पुढं घेऊया. आता मुलींसाठी फिजिकल फिटनेस काय असते ते समजावून घ्या. गोळाफेकसाठी मुलींना 15 गुण मिळतात. आता यांचं जो गोळ्याचं जे वजन आहे ते 4 किलोपर्यंत असतं आणि त्यांना फक्त 6 मीटर एवढं अंतरावर फेकायचं असतं. म्हणजे मुलींसाठी 4 किलोचा गोळा 6 मीटर अंतरावर फेकायचा, म्हणजे दररोज तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचा जातो. तुम्हाला 100 मीटर धावायचं असतं, त्यासाठी 15 गुण मिळतात. आता 15 गुण तुम्हाला हा 14 सेकंदामध्ये 100 मीटर पार करायचं आहे, मला मुलांपेक्षा तुम्हाला कमी आहे, टेन्शन नाही घ्यायचं. त्यामुळे मुलींनी चांगली पळण्याची प्रॅक्टिस करा, तुम्हाला 14 सेकंदामध्ये तुमच्याकडून 100 मीटरचं ग्राउंड नक्की क्लिअर होतं.
आणि राहिला तिसरा टप्पा, तो 800 मीटरचा असतो, तुम्हाला 20 गुण मिळतात. 800 मीटर तुम्ही 2 मिनटं 50 सेकंदामध्ये पूर्ण करा, तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. तर तुमच्याकडे 3 क्रायटेरिया म्हणजे आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी तुमच्याकडे 6 मीटर 4 किलोचा गोळा 6 मीटर फेकायचा, 100 मीटर धावायचं ते पण 14 सेकंदामध्ये, 800 मीटर पळायचं ते पण 2.50 सेकंदामध्ये. हे मुलींचा पात्रतेचा क्रायटेरिया आहे. याच्यामध्ये मुलींना दररोज प्रॅक्टिस पण जर केली, दररोज समजा घरी असून तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळचे 1 तास पण या दोन्ही तिन्ही गोष्टीसाठी दिला तर तुम्ही फिजिकल फिटनेसमध्ये क्लिअर होता, तुम्ही लागण्याचे चान्सेस जास्त असते. आता या पोलीस भरतीचा सराव कशा प्रकारचा करायचा ते पाहूया. मित्रांनो आणि मुलींनो, किमान 6 महिने तुम्हाला दररोज धावण्याची आणि याची सराव करण्याची, म्हणजे तुम्हाला स्टॅमिना वाढेल याची एवढी प्रॅक्टिस करा. म्हणजे कमीत कमी या भरतीसाठी 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला द्यावाच लागतो. धावण्याच्या सरावासोबत तुम्हाला शारीरिक कवायत करायची असते आणि त्यानंतर वजन उचलण्याची सराव करा, कारण की तुम्हाला तेवढा गोळा तेवढं पूर्ण वजन घेऊन पळणं लागत असतं, त्याची थोडं प्रॅक्टिस करा. त्यानंतर तुमची झोप जी असते ती महत्त्वाची असते, तुम्हाला कमीत कमी 7 तास झोप पूर्ण झालेली पाहिजे तुमची. आणि शरीराला थोडं रात्री लवकर झोपण्याचा आणि सकाळी लवकर उठण्याचा सराव करा. हे जर तुम्हाला आतापासून तयारी केली तर तुम्हाला पुढे भरतीमध्ये अडचण जाणार नाही. आणि परिपूर्ण आहार घ्यावा, म्हणजे आहारामध्ये आपल्याला जसं की हरभरा आहे, डाळी आहे, भाज्या आहे, अंडी आहे, अशा प्रकारचा समावेश करा. म्हणजे तुमचं प्रोटीन वेल असेल, तुमचं प्रोटीन जर पूर्ण असेल तर तुमचं शरीर बिल्ड मग चांगलं असतं. त्यामुळे हे फिजिकल फिटनेस खूप महत्त्वाचं असतं. जसं तुमचं स्टॅमिनासाठी दररोज 6 महिने रनिंग करा, तुम्ही पूर्ण थोडं वजन उचलण्याचा प्रयत्न करा, 7 तास झोप घ्या आणि जे पोषक अन्न असतं, जे परिपूर्ण आहार म्हणतो आपण त्याला, ते जर घेतल्याने तुमचं आरोग्यही चांगलं असेल राहील आणि तुम्ही पोलीस भरतीसाठी चांगलं तयारी पण सुद्धा करू शकता. हे तुमचा सरावासाठी महत्त्वाचं असतं. आता आपण लेखी परीक्षेचे स्वरूप पाहूया. आपण पूर्ण फिजिकल फिटनेसवर ध्यान दिलं म्हणजे आपल्याला 50 मार्काचा पेपर आपण फिजिकलमध्ये क्लिअर केला तर 100 मार्काचा पेपर तुम्हाला इथे पण क्लिअर करायचा असतो. आता 100 मार्काचा पेपरमध्ये काय असतं तर अंकगणित आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हे असे 4 सेक्शन विभाग असतात. प्रत्येकी 25 मार्क त्याला असतात. म्हणजे अंकगणितसाठी 25 मार्क, बुद्धिमत्ता चाचणीसाठी 25 मार्क, मराठी व्याकरणासाठी 25 आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीसाठी 25 मार्क. म्हणजे तुम्ही 12वीपर्यंत जे मॅथ घेतलं शिकले असाल, मराठी व्याकरण शिकले, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी हा तुम्हाला विषय नसतो, पण तुम्ही आत्ता जर प्रॅक्टिस केली तर खूप सोपं आहे. असे जे बुक असतात तर तुम्ही मागील वर्षाचे पेपर पण पाहिले तर पेपर सोपा असतो. तुम्ही फक्त थोडा अभ्यास केला, 1-2 तासाचा अभ्यास डेली पण केला तर तुम्ही 6 महिन्यापर्यंत तुमचा अभ्यास पूर्ण होतो. तुम्ही सरळ सेवेतून कोणतीही पोलीस भरती क्लिअर करू शकता, फक्त सातत्य ठेवावे लागेल. आणि जर तुम्हाला MPSC आणि UPSCतून जायचं असेल तर थोडा अभ्यास शिल्लक असतो, पण त्याच्या पोस्ट पण चांगल्या असतात, गॅझेटेड ऑफिसर असतात तिथे.
तर तुम्हाला जर पोलीस भरती क्लिअर करायची असेल तर तुम्ही 4 सेक्शन, 4 विभाग चांगले क्लिअर करून ठेवा, ज्याच्यामध्ये आपण मॅथ म्हणतो, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान आणि एक चालू घडामोडीचं पुस्तक चालू वर्षाचं घेतलं तर तरी तुमचं क्लिअर होऊन जातं. असे 4 पुस्तकं लागतात. 4 पुस्तकाचा तुम्ही नियमित 6 महिने अभ्यास केला तर तुम्ही प्रत्येकी 25 25 25 25 असे 4 सेक्शननुसार 100 गुण मिळवू शकता. आणि तुम्हाला 50 पैकी आपण पाहिलं ते फिजिकल फिटनेसमध्ये जे गोळाफेक आहे, रनिंग आहे, हिचा जर तुम्ही आउट ऑफ जे दररोज प्रॅक्टिस करत असाल तर ते पण आउट ऑफ येतं. तर तो पोलीस भरती तुम्ही आरामशीर क्लिअर करू शकता. ज्या मुलांचं स्वप्न असतं की पोलिसाचा आपण गणवेश घालावा, पोलीस बनावं, घरच्यांचं स्वप्न पूर्ण करावं, तर आजपासून म्हणजे तुमची 12वी झाली असेल तर आजपासून तयारी करा. ह्या ज्या सांगितलेल्या गोष्टी त्या जर तुम्ही आउट ऑफ क्लिअर लक्ष देऊन जर त्याचं काम केलं तर तुम्ही पोलीस नक्की बनता. काही पोलीस बनणं एवढं अवघड नाही, फक्त तयारी चांगली करावी लागते, कारण कॉम्पिटिशन चांगले असते, मुलं आउट ऑफ क्लिअर तयारी करतात. आता आपण प्रत्येक विषयामध्ये कोणत्या गोष्टीची तयारी करायची ते पाहूया. आता आपण पाहिलं की अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान, चालू घडामोडी असतात. पण याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक टॉपिक म्हणजे एखादं बुक आणलं त्याच्यामध्ये हे टॉपिक तुम्हाला कव्हर होतात. पण जर वैयक्तिक करायचं झालं तर तुम्ही पहिली ते 12वीपर्यंतचे मॅथचे मराठी व्याकरणाचे पुस्तक घ्या. त्याच्यामध्ये संख्या प्रकार, अंकगणिताचे पुस्तक घेतले त्याच्यामध्ये संख्या प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, सरळ व्याज, सरासरी, लसावी मसावी, गुणोत्तर प्रमाण, अपूर्णांक, काळ, काम, वेग, नफा तोटा, वर्गमूळ, कोन, क्षेत्रफळावरील प्रश्न, त्यानंतर चाकाच्या फेऱ्या इत्यादी प्रकारचे प्रश्न तुम्हाला तिथे पाहायला मिळतात. तर हे टॉपिक तुम्हाला 12वीपर्यंत 10वीपर्यंत पाहायला मिळेल असेलच. तर तुम्ही त्याचा चांगला सराव केला तर तुमचा हा अंकगणिताचे 25 मार्क आउट ऑफ मिळतात. बुद्धिमत्ता खूप सोपा पेपर असतो. तर ही बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला अक्षरमाला, त्यानंतर सांकेतिक लिपी, अंकमालिका, दिनदर्शिका, वेनाकृती, नातेसंबंध, दिशा, कूटप्रश्न व इतर घटक असतात. हे तुम्ही जर क्लिअर केले, आता समजा तुम्ही एखादं बुद्धिमत्ताचं पुस्तक आणा, त्याच्यामध्ये हे सगळं टॉपिक क्लिअर असतात. जर तुम्हाला याच्यावर सविस्तर व्हिडिओ जर पाहायचा असेल किंवा तुम्हाला याचं प्रश्न कसे असतात, त्यानंतर याचा सिलेबस कसा असतो, तुम्ही जर मला कमेंटमध्ये कळवलं तर मी याच्यावर व्हिडिओ बनवून टाकेल. त्यानंतर मराठी व्याकरणामध्ये तुम्ही एक सरळ सरळ एक सोपं एक छोटंसं पुस्तक आहे, शॉर्टकट मराठी व्याकरण म्हणून आहे. हिच्यामध्ये मराठी व्याकरण एवढं साध्या सोप्या ट्रिकमध्ये शिकवलं आहे, ते तुम्ही पुस्तक आणा, तिच्यामध्ये पूर्ण मराठी व्याकरण तुमचं क्लिअर होऊन जाईल. मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला मराठी भाषेचा उगम कुठून असतो, त्यानंतर शब्दाच्या जाती, वर्णमाला, समास, संधी, विभक्ती, अलंकार, म्हणी, वाक्यप्रचार, शुद्धलेखन, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द अशा प्रकारचे तिथे टॉपिक पाहायला मिळतो.
सामान्य ज्ञान व चालू घडामोडीमध्ये म्हणजे तुम्ही एखादं छोटंसं पुस्तक पण आणलं की चालू वर्षाचं 2025-26चं, तर तिच्यामध्ये तुमच्या चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान क्लिअर होत असतं. तर तिच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र भारतातील ठिकाणी जे ठिकाणे असतात त्याच्या नद्या, पर्वतरांगा, राजधान्या, ऐतिहासिक घटना, जगाचा भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, नियुक्त्या यावर प्रश्न तिथं पाहायला मिळतात. याच्यासाठी 25 मार्क असतात. म्हणजे आपण अंकगणित 25, बुद्धिमत्ता 25, मराठी व्याकरण 25, सामान्य ज्ञान चालू घडामोडीसाठी 25 असे टोटल 100 मार्काचा पेपर आहे. आणि पोलीस भरतीचा पेपर हा अत्यंत सोपा असतो. तर तुम्ही चांगली तयारी केली 6 महिने, फक्त 6 महिने द्या तुमच्या आयुष्यातले, तुमचं पूर्ण लाईफ सेट होऊन जाईल. पोलीस भरती जर करायचीच असेल, बनायचंच असेल पोलीस, तर फक्त या पेपरचा अभ्यास करा या 6 महिने 100%. आणि भरती चालूच असते, पोलीस भरती वर्षातून एकदा तरी येतेच. त्यामुळे जर पोलीस बनायचं स्वप्न असेल तर तुम्ही आजपासून तयारी करा. काही अडचण आली तर आपल्या चॅनलवर या किंवा मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल गायडन्स करेल की पुस्तक कोणकोणते घेणं लागतात, त्याचा अभ्यास कसा करायचा, याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगित राहील. आणि काही अडचण आली तर मला SMS करू शकता. आता पोलीस भरतीची तयारी कशी करायची असते ते समजून घेऊया थोडक्यात. आहे पोलीस भरतीसाठी शारीरिक आणि मानसिक तयारी दोन्हीही देखील आपल्याला तितकेच महत्त्वाचे असते. जसं की व्यायाम, त्यानंतर अभ्यासाबरोबर आपलं मन शांत ठेवणे हे अत्यंत गरजेचं असतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि तज्ज्ञांचं नाही पण तसं तुम्हाला गरजेचं आहे. प्रत्येक जितके महत्त्व व्यायामाला आपण शारीरिक क्षमतेला देतो तितकंच महत्त्व आपल्याला बौद्धिक विकासासाठी देणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे रोज अभ्यास करणे गरजेचं आहे. दररोज तुम्हाला वर्तमानपत्र किंवा मासिके वाचायचे असतात किंवा वाचा, ती सवय पाडा. त्यानंतर मागील वर्षाचे पेपर सोडवणे हे महत्त्वाचं आहे पोलीस भरतीसाठी. मग अभ्यास करताना महत्त्वाच्या ज्या नोंदी आहे त्या लिहून ठेवणे, त्याच्या नोट्स तयार करणे, मायक्रो नोट्स काढणे, म्हणजे तुम्ही जर एखादा टॉपिक वाचला त्याच्या नोट्स तयार करून तुम्ही त्याच्या रिव्हिजन करणे हे महत्त्वाचं असतं. अभ्यास करताना महत्त्वाच्या ज्या आपल्याला वैयक्तिक गोष्टी लागतात म्हणजे पुस्तकं आहे, त्यानंतर आपल्याला साहित्य लागतं ते जमा करून ठेवून त्यानंतर त्याचा अभ्यास करणं महत्त्वाचा. त्यानंतर गणित सोडवण्याचा सराव करणे, म्हणजे आपल्याला जो अंकगणिताचा टॉपिक आहे हा पेपरमध्ये गणितं सोपं असतात पण तुम्हाला जो टाईम लागतो तो खूप लागतो. त्यामुळे त्याचा तुम्ही आतापासून सराव केला तर तुम्हाला लवकरात लवकर गणित सोडवणं जमतं. त्यानंतर परीक्षेमध्ये 70% सराव ज्या गोष्टी त्या सारख्याच असतात, म्हणजे जे मागील पेपर तुम्ही पाहिले तर त्या 70% सेम असतात, फक्त प्रश्नाचं स्वरूप बदललेलं असतं. 30% प्रश्न नवीन तुम्हाला पाहायला मिळतील, 70% प्रश्न म्हणजे सारखेच त्याच पॅटर्नचे असतात. त्यामुळे मागील प्रश्न सोडवा, खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर जर तुम्हाला घरून तयारी करायची जर नसेल तर तुम्ही नजीकच्या पोलीस प्रशिक्षक अकॅडमीमध्ये जाऊ शकता. एखाद्या अकॅडमी जॉईन करून तिथे तुम्ही सराव करू शकता. ती सर लोकं तुमच्याकडून फिजिकल फिटनेससोबत मेंटली तुम्हाला स्टेबल बनवतात, तुम्हाला सराव पोलीस भरतीचा सराव चांगला करून घेतात. तर तुम्ही अकॅडमी जॉईन करू शकता, तुम्हाला योग्य मार्गदर्शन तिथे मिळेल.
त्यानंतर एखादं गरीब घरात असेल तर मग अकॅडमी लावू शकत नसेल तर तुम्ही आपले व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या यूट्यूबवर जाऊन ते खूप असे व्हिडिओ असतात पोलीस भरतीचे, ते तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ अभ्यासाचे पाहून फिजिकल फिटनेस स्वतः तयारी करायची, तुम्ही पोलीस बनू शकता. पोलीस भरतीसाठी तयारी करणं, त्यानंतर अर्ज भरणे, मैदानी परीक्षेची तयारी, लेखी परीक्षेची तयारी, जी लेखी परीक्षेची तयारी असते ती, अंतिम यादी लागणे, प्रशिक्षण, हा संपूर्ण कालावधी लक्षात घेण्यासाठी पोलीस शिपाई रुजू होईपर्यंत 2 वर्ष तुम्हाला लागू शकतात. म्हणजे टोटल जी प्रोसेस असते 2 वर्षाची असते, त्यामुळे तुम्हाला पेशन्स ठेवणे महत्त्वाचं असतं. ह्या महत्त्वाच्या गोष्टी तयारीमध्ये तुम्हाला सुरुवातीला तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत का पहा हे म्हटलं होतं, तर हे समजून घेऊया. कारण की पोलीस भरतीमध्ये जे टप्पे म्हणजे तुम्हाला पोलीस होण्यापासून ते तुमचं रुजू होण्यापर्यंत जी शेवटची माहिती इथे, तर हा व्हिडिओ आता महत्त्वाचा आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचे जे टप्पे असतात ते कशा प्रकारे ते समजून घ्या. तुम्हाला सर्वप्रथम सरकारतर्फे एक पोलीस भरतीची घोषणा केली जाते. घोषणा केल्यानंतर तुम्हाला भरतीची जाहिरात पाहायला मिळते, वर्तमानपत्र किंवा ऑनलाईन ठिकाणी तुम्हाला ती जाहिरात पाहायला मिळेल. पात्र उमेदवार, आता जे आपण पात्रता पाहिलं ते पात्रते जर तुम्ही असेल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो आणि तिथे तुमची रक्कम म्हणजे जी तुमची फी आहे पेपरची ती तिथे भरायची असते. ती भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या फिजिकल फिटनेस म्हणजे मैदानी परीक्षेसाठी तिथे बोलावलं जातं. तुम्हाला जे कॉल लेटर असतं ते तुम्हाला हॉल तिकीट मिळतं. तुम्हाला एखादं ठिकाण देऊन पोलीस भरतीचे ठिकाण असेल किंवा कुठेही जिथे ग्राउंड असेल तिथे तुम्हाला बोलवतात. त्यानंतर तुमची मैदानी चाचणी घेतली जाते, रनिंग, गोळाफेक, तुमचं धावणं, वजन उचलणं, सगळे तुमच्या तिथं 1600 मीटर राऊंड हे तुमचं तिथे घेऊन तुम्हाला जर तुम्ही तिथं पात्र ठरले म्हणजे तुम्हाला 50पैकी चांगले गुण मिळाले, तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी वेगळं हॉल तिकीट येतं, ते काही महिन्यानंतर येतं. तुम्ही मैदानी चाचणी पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. लेखी परीक्षा पाहिली आपण 100 मार्काची असते, तिथे तुमचा अभ्यास चांगला असेल तर तुम्ही पेपर झाल्यानंतर तुमची एक लिस्ट लागते, तुमचं त्या लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला तिथे बोलवलं जातं. तुम्ही जर तिथे पण क्लिअर केलं म्हणजे तुम्ही जे पात्र उमेदवार आहे त्याची एक लिस्ट लागते जिला आपण अंतिम यादी म्हणतो. फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही ॲज अ पोलीस अधिकारी म्हणजे किंवा पोलीस झाले समजून घ्या. आता तुमची अंतिम यादी लागल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगचं तुम्हाला एक कॉल लेटर येतं. कॉल लेटर आल्यानंतर तुमचे जॉईनिंग करून घेतात. जॉईनिंग केल्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणासाठी पोलीस मुख्यालयासाठी जायला लागतं. तुम्हाला 2 ते 3 महिने तिथं प्रशिक्षण देतात. त्यानंतर तुमचं जे मुख्यालयी प्रशिक्षण पूर्ण झालं तर तुम्हाला पोलीस अकॅडमीमध्ये बोलवतात. तिथे 9 महिन्याचं प्रशिक्षण असतं. म्हणजे 9 महिन्याचं ट्रेनिंग झालं तर तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पोलीस मुख्यालयीच तिथं काम दिलं जातं. म्हणजे तिथे तुम्हाला सुरक्षा देणे, विविध कार्यालयाची सुरक्षा करणे, आरोपींना जे असतात त्या न्यायालयात नेणे, आरोपींना आरोग्य तपासण्यासाठी नेणे, शस्त्राची सुरक्षा करणे, हे तुम्हाला तिथे स्टार्टिंगची कामे दिले जातात एका वर्षामध्ये.
तुमचं ट्रेनिंग आणि तुमचं एक वर्षाचं ते प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना कौशल्यानुसार, समजा तुमचं कौशल्य, तुमची स्किल, तुमची वागणूक तिथे चांगली असेल तर तुम्हाला तुमची पोस्टिंगमध्ये तुम्हाला वन फोर्समध्ये, त्यानंतर जलद प्रतिसाद टास्क म्हणजे आपण त्याला task force, rapid task force अशा ठिकाणी, त्यानंतर लोकल क्राईम ब्रांच असते, पासपोर्ट डिव्हिजन असतं, डॉग स्क्वॉड असतं, बॉम्ब डिस्पोजल पथक असतं, अशामध्ये तुमची पोस्टिंग देऊन तुम्हाला विविध पदावर पोलीस भरतीमध्ये वयाच्या 60पर्यंत तुम्हाला nokri दिली जाते. तर तुम्ही 60पर्यंत तुमची फायनान्शियल कंडिशन सुधारते, तुमचं लग्न होतं, तुम्हाला चांगली बायको मिळते, कारण की मुलांचं लग्न होणं लय खूप महत्त्वाचं आहे आणि सध्याच्या कंडिशनमध्ये sarkari nokri महत्त्वाची असते. जर तुमचं गरीब कुटुंबातील तुम्ही असाल, तुमच्याकडे पैसा आर्थिक पाठबळ कमी असेल तर तुम्ही पोलीस भरती तयारी करू शकता. भरती ही खूप चालू असते, त्यामुळे त्याची तयारी तर तुम्ही चांगली केली की तुमचं सगळ्या गोष्टी सुधारतील. तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे nokri असेल चांगल्या प्रकारची, मुलांना तुम्ही चांगल्या प्रकारचे शिकू शकता, तर तुम्ही तुमचं वैयक्तिक विचार करून पोलीस भरती करू शकता. पोलीस भरतीमध्ये आपण पूर्ण गोष्टी पाहिल्या की काय काय लागतं, शिक्षण कोणतं, तुमचं वय किती असायला पाहिजे, पेपर कोणत्या प्रकारचा असतो, तिचा सिलेबस काय असतो, त्यानंतर फिजिकल फिटनेसमध्ये कशा प्रकारचे गुण दिले जातात, याची सविस्तर माहिती आपण डिटेल हा व्हिडिओ पाहिला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की आवडला असेल असं वाटतं मला, पण आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, जे आता नुकतीच 10वी 12वी झाले त्यांना पोलीस भरतीबद्दल काहीच माहिती नसते, तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवलेला आहे. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना पोहोचवा, त्यांच्याकडून तयारी करून घ्या, कारण की आपल्याला माहिती आहे आपण नाही लागलो किंवा आपले मित्र तर लागले पाहिजे, आपला भाऊ लागला पाहिजे, बहीण लागली पाहिजे. तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा अशी माझी इच्छा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.